आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हो.
सर्व पत्रकार महोदय, सर्व अधिकारी, कर्मचारी व सर्व सन्माननीय नागरिक व लोकप्रतिनिधी यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय आमदार महोदयाच्या रूपाने आपल्याला एक विकास सारथी या तालुक्यासाठी लाभलेला आहे. आपल्या तालुक्याला अतिशय म्हणजे जिल्हा पातळीवर मागास वगैरे असं म्हटलं जाते, परंतु या ठिकाणी काम करत असताना आमचा अधिकारी म्हणून हा अनुभव आहे की संग्रामपूर तालुका जरी छोटा असला तरी छोटा पॅकेट बडा धमाका अशी या तालुक्याची कॅपॅसिटी आहे. जर आपण दरडोई उत्पन्न बघितलं बाकी तालुक्यांची तुलना करताना तर संग्रामपूर हे निश्चितच सर्व तालुक्यांपेक्षा अग्रगण्य आहे. तर हा बदल मागास ते विकास कसा झाला, तर ज्या काही योजना आलेल्या आहेत या तालुक्यामध्ये, जे काही लोकांना लाभ मिळालेले आहेत त्याची परिणिती आहे. आमदार साहेबांची अफाट कार्यक्षमता व त्यांचा विषयाचा आवाका बघता आम्हालाही कधी कधी थक्क व्हायला होते. आदरणीय भाऊ आपल्या कारकिर्दीमध्ये 2000 पासून जवळपास या तालुक्यामध्ये 20,587 घरकुलं आपण मंजूर केलेले आहेत या तालुक्यामध्ये. यामध्ये आपला अतिशय सिंहाचा वाटा आहे. आणि आपल्या तालुक्याची 2011 नुसार लोकसंख्या, कुटुंबाची संख्या जर बघितली आपण तर 24,000 आपल्या कुटुंबाची संख्या आहे. म्हणजे जवळपास 80% आपल्या कुटुंबांना, आपल्या तालुक्यातील कुटुंबांना आदरणीय भाऊच्या माध्यमातून घरकुलं मिळालेले आहेत. शिवाय जे 2011 नंतर वाढीव कुटुंब झालेले आहेत त्या कुटुंबासाठी भाऊनी घरकुल मिळवण्यासाठी सतत पंचायत समितीच्या माध्यमातून पाठपुरावा करत असतात.
नदी नाला ओढा जो आहे तो खोलीकरण करा, त्यातलं मटेरियल काढा आणि शेतरस्त्यावर टाकायचं.
म्हणजे आता कोणतीही परमिशन आडकाठी राहणार नाही, त्याच्यामध्ये परमिशन ऑलरेडी दिलेलं आहे. त्यामुळे दोन फायदे होतील की नदी नाले ओढे जे आहेत त्याचं खोलीकरण होईल आणि शेतरस्त्यावर ते मटेरियल आपल्याला उपयोगात येईल. आणि बाकी पैसा जो आहे तो निश्चितपणे आमदार निधी, खासदार निधी, मग जिल्हा परिषद, PWD याच्यामध्ये जर टाकला जाईल आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा पूर्ण कार्यक्रम शेतरस्त्यांचा कंप्लीट शासन करणार आहे आणि त्या पद्धतीने GR आता येणाऱ्या मार्चमध्ये आपण काढतोय. म्हणून शेतरस्त्यावर सगळ्यात मोठा फोकस आता शासनाने केलेला आहे. त्याचं कारणच आहे की शेतकऱ्यांचा बराचसा लॉस जो होते, पाणी आलं शेतामध्ये जाता येत नाही, माल पडलेला असते, भिजते, सडते, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता पाणी माहिती आहे येऊन राहिलं तर तो टू व्हीलर घेऊनही जाऊ शकत नाही माल वाचवण्यासाठी. आणि त्यामुळे शेतीचे रस्ते अत्यंत आवश्यक आहेत. ते जर झाले तर 20 ते 30% शेतकऱ्यांचा फायदा हा होईल, कारण तेवढं त्याचं उत्पन्न वाढेल. हा सगळा हेतू हे करण्यासाठी 5 वर्षामध्ये एकन एक पांदन रस्ता त्याचे नंबर देऊन कंप्लीट करण्याचा शासनाचा पूर्ण फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. आणि तो या मार्चमध्ये आपल्या सगळ्यांना वर्तमानपत्राच्या माध्यमातून असो किंवा GRच्या आपल्या ज्या वेबसाईटवर असो, व्हॉट्सअपवर असो, सोशल मीडियात असो, आपल्या सगळ्यांपर्यंत हा विषय येणार.
सभागृह काहीच नाही. ते मीटिंग घ्यायची असली तर शाळेतच जावं लागते. त्यामुळे या विद्यार्थी जे या वर्गातले त्या वर्गात त्या वर्गात एकत्र करायला लागतात. त्याच्यामुळे आमच्या गावले पिंपरी गावले एक सभागृह द्या.
इतर बांधकाम याच्यामध्ये त्यांना आपण लाभ देऊ शकतो, म्हणजे बरंचसं टेन्शन जे आहे ते त्याच्यामध्ये सुद्धा रिलीज होऊ शकतं. म्हणून त्याची तयारी जी आहे 1 महिन्यामध्ये ती लिस्ट घेऊन प्रत्येक ग्रामपंचायतला दिली की त्यामधून जे घरकुल झालेलं आहे ते बाजूला करून ज्यांना घरकुल नाही म्हणजे रजिस्टर्ड आहे त्यांचं नाव जर केलं तर निश्चितपणे पूर्ण प्रस्ताव आपण आता कामगार मंत्री योगागण आपल्या जिल्ह्यातले आहेत आकाशजी फुटकर, त्यामुळे आपल्याला काही मोठं फाईल सरकारचं जास्त काम नाही. आपली फक्त संख्या आली की आपण पूर्णच्या पूर्ण घरकुल जे आहेत ते त्यांना आपण मंजूर करू शकतो. त्यामुळे तोही एक लाभ आपल्याला घेता येईल. आणि आपण आता सुरुवातीला सांगितलं की ही सरपंच सभा आहे, त्यामुळे सरपंचांना जे काय त्यांचे प्रश्न असतील किंवा ज्या काय समस्या असतील तो विचारण्याचा त्यांना आपण संधी देत असतो की ज्या माध्यमातून त्या त्या ग्रामपंचायतमधले सरपंचांना येणाऱ्या अडचणी, विकासाची कामं, समस्या ह्या त्यांना मांडता यावं तर त्यांना निराकरण इथं आपल्याला करता यावं. म्हणून मी सरपंच बंधू आणि भगिनींना दोघांना विनंती करतोय की ज्यांना काही आपले प्रश्न मांडायचे असतील त्यांनी निश्चितपणे मांडावे, त्याचे उत्तर निश्चित आपल्याला समाधानकारक आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे देणारे.